नमस्कार, मी Vijaya Waman. शिंदे सेनेचे मंत्री दादा भुसे यांचा विषय दिसतोय तेवढा सोपा नाहीये. खोलात गेलं तर कोट्यावधींचा घोटाळा आहे. फक्त विषय चर्चेत येत नाही इतकंच. जे दादा भुसे ईडीच्या सापळ्यात सापडलेल्या अनिल कुमार पवार यांना दूरचे नातेवाईक म्हणून सांगत आहेत, त्याच अनिल कुमार पवारांना आयुक्त करण्यासाठी भुसेंनी एवढी ताकद का लावली? तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंपासून ते एकनाथ शिंदेपर्यंत सर्वांच्या मागे लागून पवारांची खुर्ची वाचवण्याची धडपड भुसेंनी का केली याचं उत्तर अद्याप आलं नाही. साधा आयुक्त जरी म्हटलं तरी लाख सव्वा लाखाच्या घरात पगार असलेल्या पवारांनी कोट्यावधींची माया, जमीन, घरदार कसं कमवलं याचं उत्तर भुसेंनाही द्यावंच लागणार आहे. अनिल कुमार पवारांनी भूखंडाचं श्रीखंड कसं पचवलं हे आता ईडीच्या तपासात समोर येत आहे. धक्कादायक बाब म्हणजे अनिल कुमार पवार यांच्या शासकीय निवासस्थानावर काही दिवसांपूर्वी ईडीची कारवाई झाली होती. यामध्ये धक्कादायक गोष्ट अशी घडली की काही दिवसांपूर्वी ईडीचे अधिकारी असणाऱ्या अनिल कुमार पवार यांच्या घरी आले असता पवार यांनी दरवाजा बंद ठेवून महत्त्वाचे पुरावे नष्ट केल्याचा आरोप केला जातोय. पवार यांनी महत्त्वाचे कागदपत्र आणि रोख रक्कम नष्ट करून फ्लश केल्याची सूत्रांची माहिती आहे. आणि त्यामुळे आता ईडीच्या छाप्यात पवार यांच्याकडे कोणतं घबाड सापडतंय याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. दूरचा नातेवाईक म्हणून दादा भुसे यांना घोंगडं झटकता येणार नाहीये. दूरच्या नातेवाईकांसाठी भुसेंनी आपले जवळचे संबंध वापरले हा खरा प्रश्न आहे की मग पवारांच्या गफल्यात भुसेंनीही आपला काही वाटा राखीव ठेवलाय हे देखील समोर यायला हवं. वसई विरार परिसरात राखीव 60 एकर भूखंडावर बांधण्यात आलेल्या 41 अनधिकृत इमारती प्रकरणी झालेल्या भ्रष्टाचारात वसई विरार महापालिकेचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांची सोमवारी ईडीने सपत्नीक 10 तास चौकशी करत जबाब नोंदवला. ते त्यांच्या पत्नीसह ईडीच्या वरळी येथील सीजे हाऊसमधील कार्यालयात सकाळी 10:30 वाजता दाखल झाले. रात्री 9:45 वाजता ते पत्नीसह कार्यालयातून बाहेर पडले. गेल्या आठवड्यामध्ये ईडीने त्यांना चौकशीसाठी समन जारी केले होते. अनधिकृत बांधकाम प्रकरणी अनिल कुमार पवार यांनी मोठी भूमिका बजावल्याचा ठपका ईडीने त्यांच्यावर ठेवलाय. या प्रकरणामध्ये त्यांनी प्रति चौरस फूट 20 ते 25 रुपये दराने लाच स्वीकारल्याचे ईडीच्या प्राथमिक तपासामध्ये आढळून आलंय. तर पालिकेचे तत्कालीन नगररचना उपसंचालक YS Reddy यांनी प्रति चौरस फूट 10 रुपये दराने 41 इमारतींसाठी लाचखोरी केल्याचा ठपका ईडीनं ठेवला. तसेच यात कनिष्ठ अभियंते, वास्तुविशारद, सनदी लेखपाल आणि अनेक एजंट देखील सहभागी आहेत. या प्रकरणी मीरा भाईंदर पोलिसांमध्ये अनेक गुन्हे दाखल झालेले आहेत. मात्र मनी लॉन्ड्रिंग झाल्याचे निदर्शनास आल्यानंतर ईडीने या प्रकरणाचा तपास सुरू केलेला आहे. ईडीच्या अधिकाऱ्यांनी 29 जुलै रोजी अनिल कुमार पवार यांच्या निवासस्थानासाठी 12 ठिकाणी त्या ठिकाणी छापेमारी केली. त्यावेळी नाशिक येथे त्यांच्या पुतण्याच्या घरी 1 कोटी 33 लाख रुपयांची रोख रक्कम आढळली. अनिल कुमार पवारांच्या नातेवाईकांच्या नावे आढळलेली बेनामी मालमत्तेची कागदोपत्रे देखील अधिकाऱ्यांनी जप्ती केलेली आहे.
ईडीने यापूर्वी या प्रकरणात गुंतलेल्या लोकांवर केलेल्या छापेमारीत एकूण 8 कोटी 94 लाख रुपयांची रक्कम, 23 कोटी 25 लाख रुपये मूल्याचे हिरे आणि सोन्याचे दागिने, 13 कोटी 86 लाख रुपये मूल्याचे शेअर्स, म्युच्युअल फंडातील गुंतवणूक, बँकेत जमा असलेली ठेवी जप्त केलेल्या आहेत. तेव्हा आयुक्त असलेल्या अनिल कुमार यांच्याकडे एवढी माया आली कशी आणि त्यांनी कोणाच्या सांगण्यावरून हा सर्व चौरस फुटाचा खेळ केला, त्यामागे कोणती राजकीय शक्ती होती, याचं उत्तर लवकरच मिळणार आहे. पार्टी विथ डिफरन्स सांगणाऱ्या भाजपा सरकारमध्ये मंत्री असलेल्या दादा भुसेंच्या शिफारशीवर आयुक्त झालेल्या व्यक्तीकडे बेनामी संपत्ती आली कुठून, याचं उत्तर सरकारनं देणं अपेक्षित आहे. या मुद्द्याकडे तुम्ही कसं पाहता? संजय शिरसाटांना, गायकवाडांना वाचवलं, योगेश कदमांना वाचवलं, दादा भुसेंनाही वाचवलं जाणार आणि भाजपा म्हणते नाही आमचं वॉशिंग मशीन नाहीये. आता या सगळ्या गोष्टींमध्ये ईडीने चौकशीच्या फेऱ्या सुरू केले. हा, नोटीस करण्यासारखी गोष्ट ही सुद्धा आहे की हे सगळं घडतंय ते फक्त आणि फक्त ठराविक शिंदेच्या मंत्र्यांसोबत. अजित पवारांचेही मंत्री येतात पण ते अपघाताने येत आहेत, ते चौकशीच्या माध्यमातून फेऱ्यामध्ये अडकत नाही. मात्र शिंदेच्या मंत्र्यांच्या मागे चौकशीच्या फेऱ्या या खूपच जवळून चालू आहेत हे दिसून येत आहे. मूळ प्रश्न असा आहे की शिंदे आणि शिंदेचे मंत्रीच टार्गेटवर का? अजित पवारांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा घेऊन मी तर बाबा बायसमध्ये खेळत नाही असं दाखवून दिलंय. एकनाथ शिंदे साहेब, ते तुम्ही दादा भुसेंबाबत लागू करणार का? प्रश्न. या सगळ्या मुद्द्यांकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.